तुम्ही सुप्रिया सुळ्यांच्या गाडीवरती 3 प्लास्टिकच्या बाटल्या भिरकवल्या, सदावर्त्यांनी हायकोर्टात सांगितलं. सुप्रिया सुळ्यांच्या गाडीवर हल्ला झाला. तुम्हाला 4-4 किलोमीटरपर्यंत हॉटेल्स उघडं भेटलं नाही, पाणी प्यायला भेटलं नाही, शौचालयामध्ये पाणी भेटलं नाही, बसायला जागा भेटली नाही, झोपायला जागा भेटली नाही, म्हणून तुम्ही रस्ता रोको केला. पण गुणरत्न सदावर्त्यांनी हायकोर्टात सांगितलं की आंदोलकांनी हमीपत्रामध्ये दिलेल्या गोष्टींना तिलांजली दिली आहे आणि आंदोलक हे अग्रेसिव्ह झालेत, रस्त्यावर उतरलेत, ते कुणालाही आवरत नाहीयेत, त्यांनी रस्ता रोको केलाय, त्यांनी रेल्वे स्थानकं जाम केलेत, ते पोलिसांना जुमानत नाहीयेत. तुम्ही हे का केलं हे सांगितलं जात नाहीये, पण तुम्ही काय केलं हे आज हायकोर्टामध्ये सांगितलं गेलेलं आहे. आम्ही शांततेतच होतो, मात्र आडव्यात आम्हाला अगोदर ते गेले होते आणि मग आंदोलक गेले होते, ही भूमिका मांडायला कदाचित मराठा आंदोलकांचे वकील विसरले किंवा मग असं म्हणता येईल की आजचा हायकोर्टामध्ये 5 वकिलांनी जो डाव खेळला तो सुनियोजित डाव होता. म्हणजे बघा, आज सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत अजित पवार, एकनाथ शिंदे, मराठा समितीचे उपसमितीचे अध्यक्ष असणारे राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले, शिंदे समिती सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली. आपला अंदाज असा ठरला की मनोज जरांगेंनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांबाबत तोडगा काढण्यासाठी आजची ही बैठक झाली. मात्र पुढच्या 2 ते 3 तासांमध्येच बातमी कळते की 4 ते 5 वकिलांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाविरोधात हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे. कदाचित याची माहिती मनोज जरांगेंना नव्हती की आपल्या आंदोलनाच्या विरोधामध्ये हायकोर्टात याचिका गेली आहे, नाहीतर मग इकडून मराठा आंदोलकांचे वकीलसुद्धा आज हायकोर्टामध्ये आपली बाजू मांडू शकले असते. मात्र ठरवून झाला, खेळ झाला आणि राखीव डाव खेळला गेलाय असं म्हणायला हरकत नाहीये. आज मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा चौथा दिवस होता. शिष्टमंडळातील सरकारमधील कुठलाही मंत्री आतापर्यंत मनोज जरांगेंना भेटला नाही. अख्खा आंदोलक, अख्खा मराठा समाज महाराष्ट्रातील सरकारकडे पाहतंय कोणत्या आशेने की ते आज उद्या परवा एखादा तरी मनोज जरांगे म्हणतायत त्या मागण्यांचा प्रस्ताव घेऊन येतील. मात्र इथे सरकारने सगळी उलटी चाल खेळली का असा प्रश्न तयार झालाय. इकडे मनोज जरांगे यांच्या मागण्यांबाबत तोडगा काढण्यासाठी हे आंदोलन कसं गुंडाळता येईल यासाठी सरकार अगोदर हायकोर्टात गेलं आणि याची कानोकान कोणाला खबरसुद्धा लागली नाही. आज हायकोर्टामध्ये जे घडलेलं आहे ते धक्कादायक आहे, कारण म्हणजे इकडून मराठा आंदोलकांची बाजू मांडण्यासाठी वकीलच अगोदर तिथे नव्हते आणि जोपर्यंत हस्तक्षेप याचिका दाखल होत नाही तोपर्यंत हायकोर्टाने आंदोलकांच्या वकिलांना बोलूनसुद्धा दिलं नाही आणि जेव्हा ते बोलायला लागले तोपर्यंत परिस्थिती बरीचशी हाताबाहेर निघून गेली होती.
जे काही करायचंय ते सरकारला करायचंय, पण सरकारचे हात बांधलेत आणि म्हणून हायकोर्टाला मध्ये घेऊन तुम्ही फक्त म्हणा आंदोलकांना वेशीवरच अडवा, तुम्ही फक्त म्हणा की मनोज जरांगे यांचं आंदोलन बंद करा आणि मराठ्यांना मुंबईच्या बाहेर काढून द्या, तुम्ही फक्त आदेश द्या, आम्ही लगेच कारवाई करू, ही राज्य सरकारची भूमिका आहे. म्हणजे हायकोर्टाच्या आडून सरकारच डाव खेळणार आणि फक्त आणि फक्त पुढचा फ्रंट हायकोर्टाला देणार, अशी काहीची आजची रणनीती होती का, असा प्रश्न या निमित्ताने तयार झालेला आहे. आज हायकोर्टामध्ये बऱ्याचशा घडामोडी घडलेल्या आहेत. हे आंदोलनच उलथवलं जावं यासाठीची पूर्ण तयारी या 5 वकिलांनी केली होती. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी तर कळस गाठला. या आंदोलनासाठी उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे रसद पुरवत आहेत असा पहिला आरोप गुणरत्न सदावर्ते यांनी केला. आंदोलनाच्या बहाण्याने गाड्यांमध्ये देशी दारू आणली जाते हा दुसरा आरोप गुणरत्न सदावर्ते यांनी केला. तिसरं, अमरण उपोषणास मनोज जरांगेंची परमिशन नव्हती, मात्र मनोज जरांगे आता पाण्याचा एक थेंबही घेत नाहीयेत आणि त्यांनी अमरण उपोषण सुरू केलंय. म्हणजे त्यांनी हमीपत्रामध्ये ज्या अटी आणि शर्ती घालून दिल्या होत्या त्याचं उल्लंघन केलंय असं सदावर्ते कोर्टात सांगतायत. आणि हेच सदावर्ते नामक व्यक्ती कोर्टाच्या बाहेर काय बोलतायत की मनोज जरांगे खजूर खाता है, अंडा खाता है, किसको पता है क्या पिता है. आणि आज तेच सदावर्ते कोर्टात सांगतायत की ते पाणीही घ्यायला तयार नाही आणि कोर्टाच्या बाहेर सांगतायत खजूर खातायत, अंडी खातायत, पाणी पितायत, कोणाला माहिती आहे. म्हणजे ही दुटप्पी भूमिका जी आहे ती दिसून आलेली आहे. हॉस्पिटल जाम झालेले आहेत, हायकोर्टाला घेराव घातला गेलेला आहे, रेल्वे स्थानकं जाम केली आहेत, रस्ता रोको सुरू आहे. अशी जी घडलेली नाहीये ती परिस्थिती आज कोर्टात मांडण्यात आली आणि जी घडली आहे ती का घडली आहे हे सांगण्यासाठी जरांगेंचे वकील आज समोरच आले नाहीत किंवा ती बाजू मांडण्यात इतका वेळ त्यांना मिळाला नाही असं म्हणता येईल. यांनी नाही सांगितलं आज कोर्टामध्ये की आम्ही आंदोलक आले त्यावेळी आंदोलकांची कशी गैरसोय होईल यासाठी आझाद मैदानावरती लाईट्स लावल्या नाही, यांना स्वयंपाक बनवण्यासाठी कुठेही जागा दिली नाही, यांना पाण्याचं पाणी मिळूच नाही यासाठी 4-4 किलोमीटरपर्यंत आम्ही हॉटेल्स, खाऊगल्ल्या बंद ठेवल्या, यांना प्यायला पाणी भेटू नये, शौचालयाला जायला पाणी भेटू नये यासाठी आम्ही कुठेही शौचालय उभारली नाही, आम्हाला साम दाम दंडभेद जे काही वापरता येईल ते आम्ही आंदोलनाच्या पहिल्या दिवशी वापरले आणि म्हणून दुसऱ्या दिवशीचे परिणाम रस्ता रोकोमध्ये दिसून आले होते. यावरती मात्र आज कोर्टामध्ये कुणीही बोललं नाही. फक्त आंदोलकांनी काय केलं हे आज कोर्टात सांगितलं, पण का केलं हे सांगायला तयार नाहीये. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. सदा